नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महिला व बालविकास विभाग भरतीसाठी अतिशय आवश्यक असलेले प्रश्नोत्तरे घेणार आहोत. चला तर सुरू करूया. I C सीने जाहीर केलेल्या कसोटी फलंदाजी क्रमवारीत भारतीय क्रिकेट संघाचा खेळाडू जसप्रीत बुमराहने विक्रमी नऊशे सात रेटिंग गुण मिळवून कोणाचा विक्रम मोडला आहे? आर अश्विन यांचा विक्रम मोडला आहे. यंदाच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित पथसंचलनात कोणत्या राज्याच्या चित्ररथाची मधाचे गाव ही संकल्पना असणार आहे? यंदाच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित पथसंचलनात महाराष्ट्र राज्याच्या चित्ररथाची मधाचे गाव ही संकल्पना असणार आहे. भारताच्या आर वैशालीला जागतिक अतिजलद अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेत कोणते पदक मिळाले आहे? कांस्य पदक मिळाले आहे. कोणत्या वर्षानंतर दोन हजार चोवीस हे भारतातील सर्वात उष्ण वर्ष ठरले आहे? एकोणीसशे एक या वर्षानंतर दोन हजार चोवीस हे भारतातील सर्वात उष्ण वर्षे ठरले आहे. कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने दोन हजार पंचवीस हे सुधारणावादी वर्ष म्हणून घोषित केले आहे? संरक्षण केंद्रीय मंत्रालयाने दोन हजार पंचवीस हे सुधारणावादी वर्ष म्हणून घोषित केले आहे. बातम्यांमध्ये दिसणारी मीरकॅट रेडिओ दुर्बीण कोणत्या देशात आहे? दक्षिण आफ्रिका या देशात आहे. You I D A आयच्या नवीन मुख्य कार्यकारी अधिकारीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? You I D A आयच्या नवीन मुख्य कार्यकारी अधिकारीपदी भुवनेश कुमार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. संतोष ट्रॉफी दोन हजार चोवीसचा अंतिम सामना कोणत्या राज्यात खेळवण्यात आला? संतोष ट्रॉफी दोन हजार चोवीसचा अंतिम सामना तेलंगणा या राज्यात खेळवण्यात आला. संतोष ट्रॉफी दोन हजार चोवीस फुटबॉल स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? पश्चिम बंगाल पटकावले आहे. सर्व सात खंडातील सर्वोच्च शिखरे सर करणारी सर्वात तरुण महिला कोण बनली आहे? सर्व सात खंडातील सर्वोच्च शिखरे सर करणारी सर्वात तरुण महिला काम्या कार्तिकेयन ह्या बनल्या आहेत. कोणत्या भारतीय सार्वजनिक कंपनीला Great Place to Work certificate देण्यात आले आहे?
एस ए आय एल या भारतीय सार्वजनिक कंपनीला Great Place to Work certificate देण्यात आले आहे. बिझनेस रेडी बी रेड्डी हा कोणत्या संस्थेचा प्रमुख अहवाल आहे? बिझनेस रेड्डी हा जागतिक बँक या संस्थेचा प्रमुख अहवाल आहे. नुकतेच निधन झालेले के एस मणिलाल हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? नुकतेच निधन झालेले के एस मणिलाल हे वर्गीकरण या क्षेत्राशी संबंधित होते. महाराष्ट्र विधानसभाचे पहिले अध्यक्ष कोण होते? महाराष्ट्र विधानसभाचे पहिले अध्यक्ष सयाजी निलम हे होते. पहिले लोकसभा सभापती कोण होते? पहिले लोकसभा सभापती जी व्ही मावळणकर हे होते. भारत सरकारने कोणत्या भारतीय मसाल्यासाठी यू एस पेटंटला आव्हान देत मागे घेण्यास भाग पाडले? भारत सरकारने हळद या भारतीय मसाल्यासाठी यू एस पेटंटला आव्हान देत ते मागे घेण्यास भाग पाडले. ग्रीन टीमध्ये टिंबटिंब हा जैविकदृष्ट्या क्रियाशील घटक असतो. ग्रीन टीमध्ये कॅपेचिनस हा जैविकदृष्ट्या क्रियाशील घटक असतो. मेघदूत जलाशय कोणत्या धरणावर आहे? मेघदूत जलाशय तोतलाडोह या धरणावर आहे. माजलगाव धरण कोणत्या नदीवर आहे? माजलगाव धरण सिंदफणा या नदीवर आहे. पोलीस दलामध्ये महिलांचा समावेश करून घेणारे भारतातील पहिले राज्य कोणते? पोलीस दलामध्ये महिलांचा समावेश करून घेणारे भारतातील पहिले राज्य महाराष्ट्र राज्य आहे. महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक कोणता? महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक सह्याद्री पर्वत आहे. महाराष्ट्रातील पहिला सशस्त्र क्रांतिकारक कोण? वासुदेव बळवंत फडके हे महाराष्ट्रातील पहिले सशस्त्र क्रांतिकारक आहेत. दूरसंचार क्षेत्रात I S पीचे पूर्ण रूप काय आहे? दूरसंचार क्षेत्रात I S पीचे पूर्ण रूप आहे internet service provider. Java programming भाषेचा शोध टिंबटिंब यांनी लावला. जावा प्रोग्रामिंग भाषेचा शोध जेम्स गोसलिंग यांनी लावला. खालीलपैकी कोणते संगणक पॅकेज डेटाबेस पॅकेज प्रकारचे पॅकेज नाही? खालीलपैकी पेजमेकर हे संगणक पॅकेज डेटाबेस पॅकेज प्रकारचे पॅकेज नाही. खिलाफत चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? खिलाफत चळवळ एकोणीसशे एकोणीसमध्ये सुरू झाली.
हॉकी या खेळामध्ये किती खेळाडू असतात? हॉकी या खेळामध्ये अकरा खेळाडू असतात. भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण? भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त सुकुमार सेन हे आहेत. स्पायना बायफिडा म्हणजे काय? स्पायना बायफिडा म्हणजेच दुभंगलेला पाठीचा कणा. खालीलपैकी फटाक्यांमध्ये काय वापरतात? फटाक्यांमध्ये गंधक वापरतात. संध्याकाळ होताच झाड पाखरांच्या किलबिलाटानं भरून गेले. केवल वाक्य. शब्दाची उत्पत्ती कशी झाली आहे म्हणजेच शब्द कसा तयार झाला हे पाहणे यालाच टिंबटिंब म्हणतात. शब्दाची उत्पत्ती कशी झाली आहे म्हणजेच शब्द कसा तयार झाला हे पाहणे यालाच शब्दसिद्धी असे म्हणतात. गुन्हेगार हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? गुन्हेगार हा शब्द फारसी या भाषेतून मराठीत आला आहे. कोणत्या समासात दोन्ही पदांना महत्त्व नसून तिसऱ्याच गोष्टीचा बोध महत्त्वाचा मानला जातो? बहुव्रीही समासात दोन्ही पदांना महत्त्व नसून तिसऱ्याच गोष्टींना बोध महत्त्वाचा मानला जातो. टेबलावरील ती माझी वही आहे या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार ओळखा. या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार आहे दर्शक सर्वनाम. आम्ही घरी जाईपर्यंत सांजवेल या वाक्यातील क्रियापदाचा वापर कोणता? या वाक्यातील क्रियापदाचा वापर आहे भावकर्तृत्व क्रियापद. क्रियेचा प्रारंभ दाखवणारा कारकार्थ कोणता? क्रियेचा प्रारंभ दाखविणारा कारकार्थ आहे अपादान. पहिल्या जोडीतील संबंध लक्षात घेऊन दुसऱ्या जोडीतील न दिलेला शब्द ओळखा. डोळा चष्मा, कान श्रवणयंत्र. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.